हा दा, दादा तू काय तुझ्या शेतातलं बेटी समजायला काम आहे म्हणून मी उलट तुमच्याकडे फोन केला आहे नाही नाही समजायचं काहीच नाही मी उलट म्हणलं तुम्ही काहीतरी यातन मार्ग काढाल म्हणून फोन केला माझा काय संबंध आहे हा तू उद्या जाऊन काही बिकर तुमचे तुमचे बंधू आहेत म्हणून मी परत विचारून का कोणी तुला जर तिने काय चुकीचं केलं असेल किंवा तू त्यांच्यावर काय चुकीचं केलं असेल तर ती तुझ्यावर ऍक्शन घेतील हो चालतंय ना त्यांनी माझ्यावरती घेऊ द्या. माझं कर्तव्य होतं तुम्हाला एक लहान भाऊ म्हणून सांग ना तुमचा संबंध किती छान आहे ती मला माहिती आहे ना बरं ठीक आहे ओके तू किती शाम आहे ती मला ना माहित नाही का हॅलो हॅलो हा दादा तू किती शान आहे ती माहिती नाही का मला दादा आता बोलण्यात हे नाहीये मी तुम्हाला तुम्हाला, तुम्हाला सांगणं मी काही कोणासोबत धोका दिलेला नाही दादा दा। हा मला डोके दिलेले आहेत उलट मला धोके दिलेले आहेत उलट नाही का तुम्हाला सांगायला हा ठीक आहे दादा नको शब्द नाही शब्द ठीक आहे मी नाही तुमचं काहीच बोललेलं नाही चुकीचं मी तुम्हाला एवढंच म्हणलं दादा हां तू तुझ्या अवकाळीत राहा आहे मी अवकाीच्या बाहेर नाही राहते दादा मी अवकाीच आहे म्हणून फोन केला नाही तर फोन केला असता का तू काय भेटा धमकीचा काय जमकीचा काय संबंध आहे धमकीचा काय संबंध आहे दादा संबंध आहे मला फोन करायचं काय संबंध भाऊ आहे तुमचा सक्का म्हणून फोन केलाय तुम्हाला फोन तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय मला सांगा पहिल्यांदा शिवाय देऊ नका दादा तुम्ही तुम्हाला रिस्पेक्टफुली मी बोलतोय दादा तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला मी फोन केला तुम्ही सुद्धा आधी मिटिंगला होते एक गौ दोन बिझनेस मिटिंगला व्यवहार करायच्या आधी बोललास का व्यवहार करायच्या आधी तुम्हाला व्यवहार माहितीत दादा मला काय समजा माहिती असायचं बरं सुद्धा माहिती तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं तुम्हाला सांग ना मला माहिती आहे तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं दादा तुम्हाला सांग बरे हा पण मला माहित असायचं काय समजा काय म्हणू शकतो तुम्हाला तुम व्यवहार माहिती आहे हो म्हणून आता तुमचा भाऊ आहे तुम्हाला तुमच्या बाबाचे व्यवहार माहित नाही तुला माहित आहे तुझ्या भावाचं सगळं हा जाऊ दे आता काय हा तू कशामुळे मला फोन केला कशामुळे तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला तुमच्या माहिती निसार ना तू फोन केलास हा गांठी माहिती निसत ना तू दादा हे बघा तुम्ही एक रिस्पेक्टिव्ह पर्सन आहे तुम्ही शिवाय देऊ नका पहिल्यांदा तर बरं का, बर का? तुम्ही तुम्ही एक पर्सन आहे तुमच्यासाठी ना खिशात ना बघा आम्ही काय धावपळ केली आम्हाला माहिती तुला का तुम्ही दे म्हणलं का नाही दे म्हणलं का तो बाग नंतर केलंस काय तुम्हाला माहित तुम्हाला माहित नाही का व्यवहार काय तू काय बिवड्या करते मला माहितच नाहीत का व्यवहार काहीच अरे काय संबंध तूच बोलायचं रे दादा तुम्ही शिव्या देऊ नका पहिल्यांदा भाषेत तुझ्या तुझ्या तुम्हाला काय बोललोय मी तुम्हाला काय बोललोय मी तुझ्या तुम्हाला काय बोललोय तुम्ही दादा शिव्या देऊ नका तुम्ही तेच म्हणतोय तुम्हाला शिव्या देऊ नका दादा काहीच चुकीचं बोललो नाही मी एवढंच तुम्हाला बोललोय अरे घाटाऱ्या तुझा संबंध काय तुझा संबंध काय मला फोन करायचा ती सांग ना बर ठीक आहे काय संबंध आहे तुझा मला फोन करायचा तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केला आईची कान तुझ्या, तुझ्या? बर ठीक आहे तुमचा मला काय संबंध शिवाय द्यायचा मला शिवाय द्यायचा तुमचा काय संबंध आहे मला तू काय बोलतो तुम्हाला मला माहिती आहे काय बोलतोय मला ब्लॅकमेल करतो का काय काय ब्लॅकमेल करतो मी तुम्हाला एक प्लॉट 2000 ला विकलाय त्याنين त्या काय ब्लॅकमेल करतो मी आम्हाला फोन ने, ने, था था। एक प्लॉट ब्लॅक एक प्लॉट दोगा दोगाला विकल्यावरती उद्याच्याला ही गोष्ट समोर आली तर मला म्हणून नाही तुम्ही म्हणून मी तुम्हाला फोन केलाय बाकी काय विषय नाही आहे हट्टात अधिकार नय शक्यता ना तू मग सर सरहायला बर ठीक आहे करतो बरं ठीक आहे करतो काय करायचं आहे तुम्ही माझ्या पद्धतीने मी चांगल्या चांगल्या हिशोबाने फोन केला था हॅलो काय संबंध तुझा मला फोन करायचा नाही नाही ता संबंध नाहीये संबंध बोलायची काही चुकीच नाही तुमची भाषा बोलायची कोणाला ऐकवा तुमची भाषा चुकीची बोलायची दादा तुमची भाषा आहे तुम्ही बोलायला काही चुकीचं बोललेलं नाही आम्ही तुम्हाला काहीच चुकीचं बोललेलं नाही आजपर्यंत तुझ्यासाठी तुम्ही काय गांडीची पूट घालून गेलोय कुठं कुठेच गांडीची फुट गेल नाही घालून कुठेच गांडीत आजपर्यंतची पूट गेली नाही दादा घालून गांडीची नाही नाही मला बाकीचं काही घेण देण नाहीये ठीक आहे मला आता या विषयावर बोलायचं नाही ठीक आहे बघू आपण काय या विषयावर बोलायचंच नाही दादा मला फोन केला म्हणजे उद्या फोन म्हणले असते मला सांगायचं होतं देण्याची एकदा तरी तू मला सांगायचं होतं म्हणायचं होतं तुम्ही एकदा तरी अरे तुझं तुला तुला वाटतं चुकीचं केलंय हा त्याला तू चुकीचं वाटत असेल ती बघ केलं केलं वाटत मग एवढंच म्हणायचं होतं ना द्यायची काय गरज आहे काय बघणार का सु काय तुम्ही सुपारी देता काय माझी तुम्ही शिव्या देता तुम्ही सुपारी देता काय माझी हा काय मी नाही तुम्ही धमकी देत आहे दादा तुम्ही देत तुम्ही देत आहे धमकी माझा एक पण शब्द चुकीचा असेल ना बघा तुम्ही एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती नाही नाही एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती ती पूर्णपणे रेकॉर्डिंग महाराष्ट्र ऐकल ऐका संबंध तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय तुझा तुमचा भाऊ आहे म्हणून मी फोन केला तुमचा भाऊ आहे तुमच्या थांब काय आहे त्यांचा व्यवहार किती वर्ष झाला चालू आहे नाही माझा त्यांचा व्यवहार जर किती वर्ष झाला सगळं माहिती आहे तुम्हाला तुम्ही काय करायला लागले माहिती आणून लागलेत मी मी उलट मोठा भाऊ म्हणून तुम्हाला सांगाय गेलो तुम्ही माझे आय माय काढायला लागलेत पार्सल बोलन तिथं आऊ मारून टाका ना मी मारून टाका काय विषय नाही दादा माणूस मादरचोद हां नाही नाही मारून टाका मला शिव्या देऊ नका कुत्र्याच्या आवळा हां मी कुत्र्याच्या आवळा तुम्ही तुम्ही मारून टाका ना तुम्ही म्हणता ना मारून टाकी नरड दाबिन माणूस सुद्धा gitला ना नीच नाही कोण कोण नीच आता सगळे दाराशिवला महाराष्ट्राला कळल राव द्या मरु काय काय तुम्ही शिव्या कशाला देताय मग नाही नाही तू काय म्हणतो तुम्ही शिव्या कशाला देताय मला एवढं सांगा तुम्ही शिव्या कशाला देताय मला तुम्ही शिव्या कशाला देत आहे शिव्या कशाला तुम्हाला तुम्ही नाही नाही तुम्ही शिव्या कशाला देत आहे मग तू कशामुळे फोन लावला सांग ना मला कशामुळे म्हणजे तुमचा भाऊ आहे आमच्या जिल्ह्यात एक खासदार आहे त्यांच्या भावांनी आता असं झालंय तुम्हाला फोन लावायचं नाही का आम्ही काय झाले काय झालं एक एक प्लॉट विकलाय ह्याच्यावरती सगळीकडे आता सगळीकडे कुणी जय दादांनी विकलाय जय दादांनी विकलाय होता प्लॉट जयदादाच्या नावा होता कोणाला विकला अगोदर विकला पूर्णपणे विकत घेतला तो प्लॉट त्याच्यावरती घ्या विषय काय तो अडीच कोटी रुपये लोन काढलं दादांनी त्यांच्या प्लॉट वरती माझ्या नावाने आणि तोच प्लॉट बँकेची एनओसी न घेता लोकांना विकलाय कोणी जयदानी लोन कोणी काढलं लोन माझ्या नावावर काढलं पण प्लॉट त्यांचा होता बँकेचा बँक दादांचा प्लॉट होता त्यांच्यावरती लोन काढलं ते पण लोन एकच मिनिट फक्त पूर्ण समजून घ्या तुझ्या घेतलं दादा, दादा ते तुमाल लोन एका मिनिट अहो एका मिनिटात एका मिनिटात तेच म्हणतोय तुम्ही समजून घेत नाहीत फक्त शिव देतात समजून घ्या दादा एक मिनिट फक्त विषय असा आहे प्लॉट दादांचा होता अडीच कोटी रुपयाचं लोन काढलं माझ्या नावावरती रोहनदादाच्या पदसंस्थेतनं लोकमंगलमदनं अडीच कोटीचं लोन काढल्याच्या नंतर त्यांनी ते लोन त्या सेम डेला अडीच कोटी रुपये स्वतःकडे वर्च करून घेतले त्यानंतर ते म्हणले भरतो त्यातनं ते त्यांनी चोवीस लाख भरले मी पस्तीस लाख रुपये भरले त्यानंतर ते लोन आतापर्यंत भरलं नाही त्यानंतर ती प्रॉपर्टी बँकेचं लोन चालू असताना सुद्धा विकता येत नाही एनओसी घेतल्याशिवाय ती प्रॉपर्टी विकली चौदा लोकांना दुसऱ्या ती चौदा लोक मागचे एक वर्ष झाले म्हणतात त्यात आम्ही कंप्लेंट टाकतो तुम्हाला पण एक दोन फोन येऊन गेले मी म्हणलं अजिबात नाही ती माझ्या घरात कोणाचा फोन आलेला नाही गीते म्हणून गीते गीते म्हणून एक जण होता बघा त्याचा फोन आला तीन चार महिन्यापूर्वी तुम्हाला गीते गीते म्हणून एक जण होता बघा कोण गीते मला फोन झालेला बर नाही बरं नसू द्या हे सगळं असा सिनेरिओ आहे म्हणून मी एक चांगल्या ह्यानी मी फोन केला उद्देशाने पण तुम्ही मात्र माझे दादा आई करायला तुझी सांगायची पद्धत काय होती काय दादा मी नाही चुकलो राहू शब्दांमध्ये मी, मी तुम्ही मला सांगतो का तुम्ही घोटाळा केला भूखंड वाटाळा केला काय बाबा मग ठीक आहे ना तू काय भूखंड वाटाळा हा तो ना विषय हा तोच विषय होतोय मग तुला जी आहे ती जा खर्न प्रशाची होतंय ती ठीक आहे दादा ओके तुला म्हणलं काय ठीक आहे आपला संबंध आहे ना जाऊ दे मी कॉल परत तुम्हाला करणार नाही